भरधाव ट्रकच्या धडकेत महाविद्यालयीन युवतीचा मृत्यू झाल्याची घटना सिंहगड रस्ता भागातील तुकाईनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी सिंहगड रस्ता पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सई श्रीकांत भागवत वय एकोणवीस वर्ष, राहणार भन्साळी कॅम्पस, तुकाईनगर, वडगाव बुद्रुक, सिंहगड रस्ता असे मृत्युमुखी पडलेल्या महाविद्यालयीन युवतीचं नावे आहे. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दीपश्री श्रीकांत भागवत वय अठ्ठेचाळीस वर्ष यांनी सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सई सप महाविद्यालयात कला शाखेत द्वितीय वर्षात होती. गुरुवारी सव्वीस जून दुपारी ती दुचाकीवरून घरी निघाली होती. सिंहगड रस्ता भागातील तुकाईनगर परिसरात भरधाव ट्रकने दुचाकीस्वार सईला धडक दिली. अपघातात तिच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सिंहगड रस्ता पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी तिला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान मात्र तिचा मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येतोय. पोलीस उपनिरीक्षक कांजणे तपास करीत आहे. शहर परिसरातील प्रमुख रस्त्यांवर डंपर, सिमेंट, मिक्सर, ट्रक अशा अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. आदेश धुडकावणाऱ्या अवजड वाहनांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. शहर परिसरात गंभीर अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अवजड वाहनांच्या वेगामुळे गंभीर अपघात घडले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.